म्हणून दीपावली हा दिव्यांचा सण आणि दिव्यांचा उत्सव म्हणजे दीपोत्सव. आजच्या कार्यक्रमात आपण या विषयाच्या आपल्या स्वरचित कविता सादर करणार आहोतच, पण त्याचबरोबर इतर मान्यवर कवींच्या रचनांचाही आस्वाद घेणार आहोत. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून दीपोत्सवाला महत्व आहे. कारण अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा दीप मांगल्याचे प्रतीक मानला जातो. या संदर्भात संत ज्ञानेश्वर लिहितात, मी अविवेक मी अविवेकाची काजळी पेडवणी विवेक दीप उजळी, ते योग्य पाहे दिवाळी निरंतर. किंवा सूर्य अधिष्ठिली प्राची, जगात जाणीव दे प्रकाशाची, जैशी श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. ज्ञानेश्वरांची शब्दकळा वाटावी असा शब्दात गदिमा लिहितात, नवल वर्तले गे माये उजळला प्रकाशू, नवल वर्तले गे माये उजळला प्रकाशू, मनाची या अंधाराचा होतसे विनाशू, मनाची या अंधाराचा होतसे विनाशू. तर संत जनाबाई म्हणतात, आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद.
क्या बात.